Mangrul police station अंतर्गत येणाऱ्या चिसपूर शेत शिवारात 2 दिवसापूर्वी अनोळखी मृतदेह आढळून आला. मंगरुळ पोलिसांनी पंचनामा करून मृतदेहाचे शवविच्छेदन केले. दिवाळीचा दिवस असल्यामुळे मृतदेह जास्त दिवस ठेवणे योग्य नसल्याने अंत्यसंस्कार करणे गरजेचे होते. ही माहिती Mangrul Dastgir येथील शिवसेनेचे उमेश भुजाडणे व त्यांच्या टीमला मिळताच त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता दिवाळीचा सण बाजूला ठेवून सामाजिक बांधिलकी म्हणून या अनोळखी मृतदेहाच्या अंत्यसंस्काराची जबाबदारी स्वीकारली. शासकीय रुग्णालय पुलगाव येथून शिवसेनेच्या रुग्णवाहिकेने मृतदेह स्मशानभूमीत आणला व त्यावर रीतिरिवाजाप्रमाणे अंत्यसंस्कार केले. त्यांनी हाती घेतलेला हा उपक्रम अतिशय स्तुत्य उपक्रम असल्याच्या भावना परिसरातील जनतेमधून उमटत आहे. या कार्यक्रमामध्ये उमेश भुजाडणे यांच्यासह त्यांचे सहकारी शरद देवगिरकर, शंकर वानखडे, आकाश शिवरकर, जळगावचे बंडू भोयर, मारुती झाडे, सुरेश शिवरकर, पोलीस कर्मचारी प्रवीण जनबंधू व जय गवळी सहभागी झाले होते. Vidarbha news bureau, Mangrul Dastgir.